माझ्या Mahananda Harangule या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण वेदव्यासाची जन्मकथा बघणार आहोत. पराशर ऋषीचा पुत्र वेद व्यास यांची जन्म कसा झाला, यांनी सहा शास्त्र, अठरा पुराण, महाभारत याची रचना केली, ती कशी केली याची पुरातन कथा आपण बघणार आहोत. पराशर ऋषी एकदा गंगेवर गेले आणि गंगेवरून नावेतून गंगा पार करत असताना एका कोळ्याची मुलगी मत्स्यगंधा त्यांना भेटली. नाव चलवीत होती ती मुलगी मत्स्यगंधा. अतिशय सुंदर होती, परंतु तिच्या अंगाला माशासारखा दुर्गंधी येत होती, म्हणून तिला मत्स्यगंधा असं म्हणायचे. ही कोळी समाजाची होती, परंतु पराशर ऋषींना खूप आवडली आणि त्या मुलीकडे त्यांनी आपली भावना बोलून दाखवली. पराशर ऋषी तपस्वी होते. मी ह्यांना नाही म्हणलं तर मला हे जळून भस्म करतील, म्हणून त्या मत्स्यगंधेनं, तिचं दुसरं नाव सत्यवती असं होतं, तिनं काहीच म्हणलेली नाही आणि पराशर ऋषीपासून त्या मत्स्यगंधेला एक पुत्र झाला. पराशर ऋषीने तिला आशीर्वाद दिला, तुझ्या जी अंगाची दुर्गंधी येत आहे ती दुर्गंधी निघून जाईल आणि एक योजनेपर्यंत तुझ्या अंगाचा सुगंध पसरेल. मत्स्यगंधा होती ती योजना गंधा झाली, दुर्गंधी येत होती ती सुगंध येऊ लागलेला आहे. हिच्यापासून व्यास जन्माला आले, वेद व्यास जन्माला आले. जन्मताच ते मोठे झाले. जेव्हा पराशर ऋषी अरण्यात जाऊ लागले, तपश्चर्यासाठी जाऊ लागले, तेव्हा त्यांनी व्यासांना विचारलेलं आहे, तुला तुझ्या आईकडं राहायचं का माझ्याबरोबर यायचं? वेद व्यासांना वाटलं, आईकडं जर राहिलो तर मला जन्मभर नौका चलवावी लागेल आणि बाबाकडं जर गेलो तर मला विद्या प्राप्त होईल. म्हणून वेदव्यासांनी आपल्या वडिलाकडं जाण्याचं सांगितलेलं आहे. तेव्हा आई सत्यवती रडू लागली, मुलाच्या वियोगामुळे रडू लागली. तेव्हा वेदव्यासांनी आईला समजूत घातलेली आहे आईची आणि म्हणू लागले, आई जेव्हा तू स्मरण करशील त्याच क्षणाला मी तुझ तिथं तुझ्या समोर येऊन उभा राहील. कोणत्याही संकटकाळी तू मला बोलाव, मी येईल. तू दुःख मानून घेऊ नकोस.
असं म्हणून आईची समजूत काढून वेदव्यास आपल्या बाबाकडं गेलेले आहे. त्यांनी तिथं पार्थिवलिंगाची स्थापना करून तयार करून पूजन केलं. अनेक दिवस अनेक वर्ष पूजन केलेलं आहे आणि विद्या प्राप्त करून घेतली. विष्णू परमात्म्याला परमात्म्यानं जे एक वेदाची निर्मिती केलेली होती, शिवलिंगामध्ये अक्षर दिसले आणि त्या अक्षरापासून विष्णू परमात्म्याने एका वेदाची निर्मिती केली. त्याचा विस्तार करून वेदव्यासांनी चार विषय बाजूला काढून चार वेदाची निर्मिती केलेली आहे. ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद अशा चार वेदाची वेदव्यासांनी निर्मिती केली. अठरा पुराणाची निर्मिती केली, महाभारताची निर्मिती केली. अशा प्रकारे व्यासाने अनेक शास्त्र लिहिलेले आहेत आणि शास्त्राचा विस्तार केला म्हणून यांना व्यास असं म्हटलेलं आहे. आजही प्रवचनसाठी जे गादी टाकतात त्याला व्यास गादी असं म्हणतात. कीर्तनासाठी जे गादी टाकण्यात येते त्याला व्यास गादी असं म्हटलं जातं. अशा प्रकारे वेदव्यासाचा जन्म झाला आणि वेदव्यासांनी सहा शास्त्र, अठरा पुराण, भागवत, चार वेद अशी सर्व ग्रंथाची निर्मिती केलेली आहे. माझा जर व्हिडिओ आवडला लाईक आणि सबस्क्राईब करा.